नेकलेस विकत घेण्याच्या बहाण्याने आलेल्या दोन अनोळखी महिलांनी दुकानदाराचे लक्ष विचलित करून पंच्याण्णव हजारांचा नेकलेस चोरून नेल्याची घटना नाशिक रोड येथे घडली. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की फिर्यादी ओमकार राजेंद्र नागरे, राहणार नारायण बापूनगर, जेल रोड, नाशिक रोड यांचे नाशिक रोड रेल्वे स्टेशनजवळ देवी चौकात नागरे अँड सन्स नावाचे सोन्या चांदीचे दुकान आहे. या दुकानात दिनांक अठरा एप्रिल रोजी सायंकाळी सात वाजेच्या सुमारास दोन अनोळखी महिला नेकलेस खरेदी करण्याच्या बहाण्याने आल्या होत्या. नागरे हे त्यांना वेगवेगळे नेकलेस दाखवित असताना या अनोळखी महिलांनी हातचाल या अनोळखी महिलांनी हातचलाखी करून चक्क पंच्याण्णव हजार एकशे पन्नास रुपये किमतीचा सोन्याचा नेकलेस चोरून नेला. ही बाब लक्षात आल्यानंतर नागरे यांनी नाशिक रोड पोलीस ठाण्यात दोन अनोळखी महिलांविरुद्ध फिर्याद दिली असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक बिडकर करत आहे. लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.
मी ओमकार राजेंद्र नागरे, नागरे अँड सन्सचा संचालक. इथे काल अठरा तारखेला संध्याकाळी सात वाजता दोन अज्ञात महिलांनी बुरख्यामध्ये येऊन एक तेरा ग्राम ऐंशी मिलीचा नेकलेस हा लंपास केलेला आहे.
किंमत.
जवळपास त्याची किंमत एक लाख रुपयाच्या आसपास आहे. ती अज्ञात व्यक्तींचा अजून तपास लागलेला नाही आहे. नाशिक रोड पोलीस स्टेशनला आम्ही एक कंप्लेंट रजिस्टर केलेली आहे. त्याचा आता आम्ही प्रतीक्षा करतोय पोलिसांकडून काय संपर्क येतो तो.
पोलिसांचं काय सहकार्य?
पोलिसांचं सहकार्य एकदम व्यवस्थित आहे. त्यांनी आपल्याला मदत केलेली आहे, ते तपास करता आहेत. आता बघू ते काय करतायत पुढे अजून.